ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर शहरामध्ये राजकारणात सध्या मोठी हालचाल पाहायला मिळत आहे. गोलमैदान येथील खासदार कार्यालयात शिवसेना शिंदे गट आणि टीम ओमी कलानी यांच्यात झालेल्या युतीनंतर उबाठा गटाला जोरदार धक्का बसला आहे. आशेले पाडा विभागातील शिवसेना उबाठा ठाकरे गट चे ज्येष्ठ नेते संतोष गवते आणि निलेश मगरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह थेट शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, अरुण अशान, राजेंद्र भुल्लर महाराज, विक्की भुल्लर, रमेश चव्हाण, कुलवंतसिंह सोहता यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नव्या प्रवेशामुळे शहराच्या राजकारणात नव्या समीकरणांना चालना मिळाली असून स्थानिक पातळीवर राजकीय चर्चांना प्रचंड वेग आला आहे.
भारताचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे साहेब, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब, अरुण आशान साहेब, भुल्लर महाराज व सगळेच वरिष्ठ पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आज उबाठाला सोडचिठ्ठी देऊन खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहोत. कारण शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी खरोखरच बाळासाहेबांचे जे विचार आहेत ते पुढे घेऊन जात आहेत व या विचाराने प्रभावित होत आम्ही या ठिकाणी प्रवेश करत आहोत. तसंच मराठी माणसावर जो अन्याय होतो त्या अन्यायाविरुद्ध आज महाराष्ट्रामध्ये एकमेव नेते म्हणजे श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि शिवसेनेचा जो बाळासाहेबांचा विचार आहे, हिंदुत्वाचा जो हुंकार आहे, तो हुंकार जपण्याचं काम आज शिवसेना करत आहे. आणि उबाठामध्ये आमच्याकडं ह्या प्रश्नाबाबत म्हणजे कोणताच त्या ठिकाणी मसुदा तयार नाही किंवा काही नियोजन नाही. आपलं शरद पवारच्या गळ्यात पडायचं, कधी राहुल गांधीच्या गळ्यात पडायचं, आता राज ठाकरे यांच्या गळ्यात पडत आहेत. ती ही सगळी परिस्थिती बघता अस्तित्वासाठी तिकडे संघर्ष चालू आहे. त्यामुळे आम्ही आज खऱ्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहोत. आणि
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
छत्रपती शिवाजी महाराज
महाराज की जय.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.